हा आता आजचे आजच्या दिवस <laughs> आजचे दिवस परत कशाला सुनबाय तुमची चा चा हा ते काय सोन्याचा दिवा चांदीचा ताट ओवळी तेल एका सोनांची वरात पकडन करून दाखवलं का नाही हा लई बघायची वेळ नाही आणली ले पैसे घालायचं नाही फडकत आणले करून म्हणते ना सोन्याचा दिवा चांदीचं ताट आणि वगळी तेल एका सोनांची वरात झालं मनासारखं कागदपत्र येतात ना सगळे लाव बिंदास पुन्हा आता लाव त्यांना आधी व्हॉट्सअप ला फोटो पाठवले ना फो uh, हो पाठवले फोटो पाठव डॉक्युमेंट पाठव सांग त्यांना घरी आले म्हणून हॅलो कुठे तू बाबा how how मी तुम्हाला व्हॉट्सअप ला फोटो टाकले अग फोटो काय टाकते तू कुठे कवर वाट बघतोय आम्ही तुझी हा बाबा आता तुम्ही माझी वाट नका बघू म्हणजे कारण मी लग्न केले भाई? हो मी आहे आता लागलं काय तुला बाबा माझं लग्न झालंय आता मी याच्यासाठी कॉल केलाय की तुम्ही आता माझी वाट बघू नका आणि मी लग्न केलंय हर्षद सोबत मी खुश आहे याच्या सोबत हे सांग फोन केलाय का तुम्हाला हो तुम्ही माझी काळजी कराल म्हणून कॉल केलाय आम्ही काळजीच करीत होतो चुकलं आमचं काळजी नव्हती करायला पाहिजे तुझी तू फक्त ना तुला असं आपण फोन केला मग बर बाबा मी आता सुखरूप आता तुम्ही काळजी नका करू हॅलो आपलं सांगायचं काम होत सांगितलं झालं पाठवलेत ना सगळे हो हो काय विषय नाही आता काय मग डीजे लावायचं ना काय सध्या लावा डीजे आता आणली वाजवत गाजवत त्यांचं तिकडे मागच लय काळजी करायचं नाही विषय सोडून द्यायचा तुझे वडील आली बसा ना ताई चल घरी आता तरी मी नाही येऊ शकत कारण आता माझ लग्न झाले एकदा तरी सांगितलं का ग तू बाबांना दे तिला काही घेणं देणार राहिलं आता आपल्या बरोबर त्यांचं काम झालं ना तिच्या मनासारखं झालं बापाचं कोणाला काही घेणं देणं काय का ना तुम्हाला सांगितलं होतं लग्न करून द्या म्हणून तुमचं झालंय का लग्न नाही लग्न झालं ना एक दोन पोरींच बाप झालो हेच मला सांगा आम्हाला जास्त ना यांचं यांच्यासाठी काय लागतंय ना ते मी वीस बावीस वर्ष बघितलंय ह्यांनी किती वर्ष बघितले पण ऐका ना इथून पुढचं तर तोच बघणार आहे ना इथून पुढचं तेव बघणार का तो आता बापाची जागा घ्यायला बघणार का बाप नाही पण नवरा झाला ना तो आता लग्न केलंय त्यांनी हे काय प्रूफ आहे आमच्याकडं नाही नाही राहू ते प्रूव्ह केला असेल तुम्ही गोळा बापा कंप्लेंट करायची असेल कोर्टात सांगायचं असेल बाप कसा नालाय की बापाने आमचं किती हाल केलं बापाचं काय हाल नसतं झालं का तुम्हाला मोठं करायला कोर्टात केस ते त्यांचं लग्न झालं फक्त हा विटनेस आहे फक्त दुसरं काय हा विटनेस बिटनेस दाखवून नसतं होत लग्न लग्न म्हणजे दोन घर जोडायची असतात नाते संबंध जोडायचे असतात नाते संबंध तोडून लग्न करतात का असं तू सांग त्यांना काय सांगते ते आता काय राहिले त्यांच्याकडे सांगायला अहो मी बाप आहे तिचा न सांगता तिच्या मनात तो वाळतो न जर वर करून बोलायची हिंमत नाही राहिली तिची आता ना आता तोडून बसली बापा बरोबर ती बर तुम्ही कोण यांच मी साक्षीदारांनी माझं मित्र आहे तो तुमचा मित्र आहे ना आता तुम्हीच मला सांगा यांनी असं केलंय ह्या बहिणीचं लग्न व्हायचं अजून तिला काय करायचं आम्ही तिला लोकांनी विचारलं थोरली बहीण काय करते काय सांगू आम्ही पळून गेली मावशी तुम्ही सांगूच ना का आम्हाला आम्ही तुमच्याशी वाद घालाय ना आलो आम्ही आमच्या मनातलं बोलू का नको नाहीतर हे बघा माझी अजून पण इच्छा आहे एकच सांगणे तुला अजून लोकांच्यात बोआ नाही झालेला तू घरी चल बाई तुझं लग्न यांच्या बरोबरच लावून देतो मी पण रीती रिवाजाप्रमाणे मान पान नेत होते ऐका ना आपण काय करू लग्न आमच्या दारात करू उचलून घेतलंय मना लग्न एवढी परिस्थिती बेकार नाही माझी पोरींची लग्न उचलून देऊन करू का मी तुम्ही याला व्हायनात काय गोष्टी कबूल करून घ्यावं लागतील एवढं सगळं झालंय आता तर कशाला ते माघार घेतील करा हे बघा मला काय करायचं नाही मी माझी आब्रूज आखायसाठी तुमच्यासाठी असं म्हणतोय बघा दोन पोरी आहेत मला पोटाला पोरगा पण नाही कधी अपेक्षा नाही धरली त्याची दोन पोरी म्हणलं माझ्या पोरापेक्षा सरस होती बापाच नाव काढते हो एवढं तरी करा माझ्यासाठी हे बाई एवढं तरी कर बापासाठी तुझ्या तुला बोलावं लागेल मी नाही येऊ शकत कारण माझं लग्न झाले आणि आता मी राहणार हे बघ पाया पडतो तुझ्या ऐक माझ तुझ लग्न झालंय तुझ सगळं चांगलं झालंय मान्य आहे मला पण ह्या पोरीच काय करू मी तिला काय सांगू लोकांना मी छाती काढून सांगायचो माझी पोरगी अमक होईन तमक होईन हे करन ते करण काय केलं माझ्या पोरीने बापाचा साधा विचार पण नाही केला निदान नांदायला येताना तरी माझा आशीर्वाद घेऊन यायचं असं बापाला शाप देऊन तुमचा घेऊ तस काय तर तळतडजड होईल असं बघा ती जरी तिकडे गेली तर तिच्या मनात नाहीये बाबांकडे बघून तरी विचार कर ग तू गेल्यापासून बाबांनी जेवण पण नाही केले त्यांचे काय हाल होत त्याचा विचार केलास का कधी अग चल ताई हे बघ मला माझ्या पोरीवर विश्वासी. बापाचा हट्ट नाही मोडणार ती हे बघ ताई चल तू नाही आब मी नाही चला बाबा आजपासून ताई आपल्यासाठी कोणीच नाही चला तुम्ही होईन हळूहळू थोडस सवय लागू तर गेलेत नाराज होऊन पण होईन त्यांना हळूहळू सवय लय आपण कोणाची करायचा त्यांनीच लावून दिलंय म्हणायचं फक्त त्यांच्याकडे पैसे नव्हते अडचण होती आणि तुम्हाला एखादं लेकर झाले त्यांना ओढ लागला हळूहळू हो दोन तीन वर्ष वेळ जाईन याला काळजी घ्या व्यवस्थित येऊ मी करू हिराव द्या सगळं